श्रीक्षेत्र पार्वतीपूर पार येथील मूळस्थान मेट घाटमाथा येथील मंदिरात मूर्तीचा प्राणप्रतिष्ठान सोहळा. उदंड ऐकिले होते रामासी वरू दिदला, मी दास रघुनाथाचा मजही राम वरदायिनी. समर्थ रामदासांनी महिमा वर्णन केलेली आणि साक्षात श्रीविष्णूंनी स्थापन केलेली आदिशक्ती वरदायिनी व साक्षात प्रभुरामांना वर देणारी श्रीराम वरदायिनी या नावाने प्रसिद्ध पावलेली श्रीक्षेत्र पार्वतीपूर येथील पौराणिक व ऐतिहासिक महत्त्व लाभलेल्या श्रीक्षेत्र पार्वतीपूर पार येथील श्रीराम वरदायिनी माता म्हणजे देशभरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान. श्रीराम वरदायिनी मातेच्या मूळ स्थान मेट घाटमाथा येथील मूर्तीचा जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा सोहळा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी अर्थात तीन व चार जानेवारी रोजी विविध कार्यक्रमांनी साजरा होणार आहे. दिनांक तीन जानेवारी रोजी सायंकाळी पाच ते साडेसहा वाजता गावच्या वेशीपासून मूळ स्थान मेट घाटमाथा येथील मंदिरापर्यंत श्रींची मिरवणूक होणार आहे. तर साडेसहा वाजता नंतर विविध धार्मिक विधी संपन्न होणार आहेत. रात्री परिसरातील विविध भजन मंडळांची संगीत भजन व सेवा संपन्न होणार आहे. दिनांक चार जानेवारी रोजी सकाळी सात वाजता पूजाविधी, गणेश पूजा, पंचकलश, कात्यायनी व होम हवन तसेच सकाळी दहा वाजता श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील मूर्तीची तसेच श्रीराम वरदायिनी मातेच्या मूर्तीची श्री श ब्र एकशे आठ महादेव शिवाचार्य वाईकर महास्वामी यांच्या शुभ हस्ते प्र प्रतिष्ठापना संपन्न होणार आहे. दुपारी बारा वाजता आशीर्वचन तसेच एक वाजता महामंगल आरती होणार आहे. या सोहळ्याची सांगता महाप्रसादाने होणार आहे. अनेक शतकांतून संपन्न होणाऱ्या या मंगल सोहळ्यात सहभागी होऊन मातेचे आशीर्वाद प्राप्त करून या अभूतपूर्व क्षणाचे साक्षीदार व्हावे असे आवाहन श्रीराम वरदायिनी देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थ मंडळी पार यांच्या वतीने करण्यात आले आहे. महामुंबईसह राजेश सोनकर, पार्वतीपूर.